खुरावले फाटा ते वाघोशी रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात आमरण उपोषण सुरू. पाली सुधागड तालुक्यातील खुरावले फाटा ताल ते वाघोशी कुंभारघर मार्ग या रस्त्याची गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली आहे. या भीषण परिस्थितीवर तोडगा निघावा यासाठी बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड हे सोमवारी दिनांक बावीस रोजी खुरावले फाटा येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. या रस्त्याची दुरावस्था व अपघातांचा धोका यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. पंचक्रोशीतील नागरिकांच्या तक्रारीनंतरही प्रशासन व ठेकेदारांकडून फक्त डागडुजीच्या नावाखाली माती मिश्रित खडी टाकून पळवाट काढली जाते. मग काही दिवसातच हा रस्ता पुन्हा खड्ड्यांनी विद्रूप होतो. त्यामुळे याबाबत ठोस उपाययोजना करण्यासाठी अमित गायकवाड यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अलिबाग येथील मध्यवर्ती कार्यालयात पंधरा दिवसाआधी आमरण उपोषणाचे लेखी पत्र देऊन देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या पत्राला केराची टोपली दाखवण्यात आली. अखेर जनतेच्या समस्या मार्गी लावण्यासाठी जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांना उपोषणाचे हत्यार उपसावे लागले. त्यांच्या या निर्णयाला भैरव, वाघोशी, कुंभारघर, कवेले, महागाव, ताडगाव, चंदरगाव, खांडपोली, आवंढे, तोरणपाडा, कामथेकरवाडी, ढोकलेवाडीसह परिसरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद देत उपोषणाला पाठिंबा दर्शवला. उपोषणकर्त्यांच्या मागण्या: मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत ब्लॅक लिस्ट टाकणे, ठेकेदाराचे डिपॉझिट जप्त करून ते रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वापरणे, अखंड रस्ता डांबरीकरणा डांबरीकरण करून सुस्थितीत करणे, खुरावले फाटा ते कुंभारघर रस्ता हा सार्वजनिक बांधकाम खात्यात वर्ग करणे.
गायकवाड साहेब, आज तुम्ही इथे उपोषणाला बसलात, काय नेमका मुद्दा आहे आणि काय परिस्थिती आहे?
आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. खरं तर हा खुरावले फाटा ते वाघोशी, भैरव आणि कवेळा हा रस्ता जो आहे हा दोन हजार एकवीस साली तीन करोड निधी घेऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला. त्याच्यानंतर कंत्राटदाराने हा काम केला. हा काम केल्यानंतर दोन हजार एकवीस सालीच आम्हाला या रस्त्याला पुन्हा प- खड्डे पडले. हे तीन करोड रुपयाचा रस्ता बनवून ज्या वर्षी बनवला त्याच वर्षी त्याला खड्डे पडले आणि तेव्हापासून दोन हजार पंचवीसपर्यंत या रस्त्यावर फक्त खड्डे भरायचं काम चालू आहे आणि एकही वर्ष असा नाही किंवा एकही साल असा नाही की आम्ही या रस्त्याने योग्य प्रवास केलेला आहे. अ, आताच आमच्या साहेबांनी मगाशी सांगितलं होतं की ज्या पद्धतीने की कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी या दोघांनी मिळून आमच्या या रस्त्याचे तीन करोड रुपये खाल्लेले आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आमची मागणी आहे की हा जो रस्ता आहे या रस्त्याचा जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. तसेच याचा जो काही अ, अनामत रक्कम आहे ती जप्त करून ती या रस्त्याच्या सुशोभीकरणाकरता अ, डागडुजीकरता वापरण्यात यावी. तसेच हा रस्ता पी डब्ल्यू डीकडे वर्ग करण्यात यावा. अशा आमच्या या मागण्या आहेत. या मागण्या शासनाने मान्य कराव्या, या अधिकाऱ्याने मान्य कराव्या.
अशी आमची या ठिकाणी विनंती आहे.
अ, साहेब, जर ह्या मागण्या अ, शासनाने मान्य केल्या नाही तर मग आपलं पुढचा पाऊल कसा असणार आहे?
काही नाही, माझे या ठिकाणी उपोषण सुरूच राहणार आहे आणि ग्रामस्थ आक्रमक होत आहेत. येत्या दोन दिवसात जर या लोकांनी या गोष्टीवरती निर्णय घेतला नाही तर आमच्या पंचकृषीतील कवेळ्यातले असतील, वाघोशीतले असतील, कुंभारघरमधले असतील, भैरवमधले असतील, महागावमधले असतील किंवा या पंचकृषीत जेवढे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी चक्काजाम करणार आहेत आणि फार मोठं आंदोलन तीव्र होणार आहे. याची शासनाने दखल घेतली पाहिजे.
अ, सकाळपासून तुम्ही साहेब बसलात, अ, अ, प्रशासकीय अधिकारी कोण आला होता का इथे?
नाही, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी मला भेटायला आले होते, पण ते प्रशासकीय अधिकारी आहेत का कॉन्ट्रॅक्टरचे कॉन्ट्रॅक्टरनी नेमलेले सुपरवायझर आहेत हे समजत नाही. कारण की ते कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेऊन माझ्याकडे आले होते की कॉन्ट्रॅक्टर असं करेल, कॉन्ट्रॅक्टर तसं. कॉन्ट्रॅक्टरने आज पाच वर्षात आम्हाला सुख समृद्धी दिलेली नाही, तर कॉन्ट्रॅक्टर आता आम्हाला काय देईल? त्यामुळे आम्हाला मूळ कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्याला काळ्या यादीत टाकणं ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी, आमचा रस्ता हा पी डब्ल्यू डीकडे वर्ग करावा. तिसरी मागणी, त्याचं डिपॉझिट जप्त करावं आणि तो आमच्या रस्त्याच्या डागडुजीकरता वापरावं.
म्हणजे साधारणपणे अ, गेले पाच सहा वर्षे हे सरकारी अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर फक्त तुम्हाला फसवण्याचीच भूमिका घेत आहेत.
होय होय,
अ, ह्या रस्त्यावर काय अपघात वगैरे काय असं?
अनेक अपघात होतात, रोज अपघात होतात. आम्ही रोज इथून मृत्यूशी खेळत जात असतो. आमच्या अनेक मायमावल्या या ठिकाणी रस्त्यावरनं पडतात की अनेक वृद्ध पडतात. इथं कुणाला उपचारासाठी घेऊन जायचं असेल तरी त्याची हाल अवस्था होते. प्रचंड हाल आम्ही या पाच वर्षात सहन केले. त्याच्यामुळं त्या अधिकाऱ्याला, या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलंच पाहिजे.
धन्यवाद.
राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.